आज आमचं 31 वर्षाचं Thane Varsha Marathon होतं. हे नियर अबाउट 6 वर्षांनंतर होत आहे. याचा आम्हाला फार उत्साह होता आणि आज तो उत्साह आम्हाला 100% मिळाला आहे.
We love Varsha Marathon.
Eknath Shinde साहेबांनी खूप छान ठाण्यामध्ये ही परत सुरू केली वर्षा मॅरेथॉन, जी आम्ही खूप वर्षांपासून वाट बघत होतो. त्याबद्दल एकनाथ साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
मॅरेथॉन ठाण्याची आणि ऊर्जा तरुणाईची. या वर्षा मॅरेथॉनमुळे अनेक लोक एकत्र येतात आणि त्यांना प्रेरणा, ऊर्जा मिळते आणि म्हणून तो प्लॅटफॉर्म देण्याचं काम या ठिकाणी ठाणे महापालिकेने केलेलं आहे. म्हणून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खेळाडूंसाठी, स्पर्धेसाठी जे जे काही राज्य सरकारकडून आवश्यक जे सहकार्य आहे ते पूर्णपणे मिळणार आहे. तू धाव धाव घे क्षितिजाचा ठाव. सर्व धावकांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा मी देतो. हे स्पिरिट जे आहे हे स्पिरिट कायम ठेवा.
तेरा हर कदम है आग आग, तू आसमां में कर दे सुराग. Break the limit and feel the wrong. Raise your soul and chase the sun.
मी वर्षा मॅरेथॉनमध्ये दरवर्षी भाग घेते. 5 वर्षांनी ही संधी दिली आम्हाला, त्याबद्दल खूप खूप आभार. आणि पावसाळ्याचा हा चॅलेंजिंग रूट असल्यामुळे खूप मजा येते.
Varsha Marathon, Varsha Marathon, Thane Varsha Marathon.
ही मॅरेथॉन प्रत्येक वर्षी ठाण्यामध्ये होते मॅरेथॉन आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होते. आणि ह्या मॅरेथॉनमध्ये सर्व ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, मोठी माणसं घेतात आणि त्यांना हा आनंद होतो. आणि अशीच मॅरेथॉन कायमस्वरूपी राहू द्या. धन्यवाद.